तरी लोकांना वाटतं आपण जर फिर्याद दिलं आपल्या विरोधात हा खोटा गुन्हा दाखल करतो आणि निष्फळ निष्फळ काहीच होत नाही आणि परत याला कोर्टातून पूर्व जामीन होती म्हणून दादा खिंडकरच्या विरोधात साधा गुन्हा एफ आय आर करण्यासाठी सुद्धा कोणी धजवत नव्हतो आज जर पोलीस प्रशासनाने आवाहन केलं तर, के तर त्यांनी जे गुन्हे केलेत आतापर्यंत शंभराव गुन्हे केले शंभरावरती फिर्यात त्याच्यावर चार दिवसात तुमच्या दोन दिवसात अठ्ठेचाळीस घंट्यात शंभराव गुन्हे दादा खिंडकर वरती आणि त्याच्या टोळीवरती दाखल होते त्याचा ओंकार सातपुते हा एकच व्हिडिओ आपण बघितला माझ्या घरावर हल्ला केल्याचा अशा पद्धतीचे मारहाण करायचे आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि व्हिडिओ सोशल मीडियात टाकून द्यायचा आणि दहशत दाखवायची की आम्ही किती गुंड आहेत आमच्या जर नादीला लागला तर आम्ही त्याच्यासारखी तुमची गत करणार ह्या पद्धतीचे कारनामे दादा टिंडकर आणि त्याच्या टोळीने केलेलं आहे एवढंच नाही याच्यामध्ये मी तुम्हाला फोटो दाखवतो त्यांनी स्वतःच्या सख्या भावाचं सुद्धा मर्डर करण्याचं काम चालवलं होतं परंतु तो सुद्धा त्याच्यातून वाचला हाफ मर्डर त्याचा सुद्धा त्याने एवढं धारदार शास्त्राने त्याला मारले ते पण फोटो मला वाटतं जाधव साहेबांकडे तुमच्या सगळ्या चॅनल वाल्यांकडे आहे ओंकार सातपुतेला सुद्धा तशाच पद्धतीचे त्यांनी वार केले असे अनेक लोकांना तिन्ही गावातील त्यांनी मारहाण केलेले आहे मी एवढे याच्यामधनं एकच मागणी करतो की बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा अक्का अक्काचा अक्का वाल्मिक कराड पेक्षाही मोठा अक्का जर म्हणलं तर तो फक्त दादा खिंडकर आणि त्याची टोळी आहे म्हणून अशा टोळीला पोलीस प्रशासनाने गृहमंत्र्याने मुख्यमंत्र्याने कायद्याचा पाहिजे त्याला जर सपोर्ट नसता केला तर दादा केंडकर मागच जेलमध्ये सडत राहिला एवढंच काय धनुभाऊचा धनुभाऊचा सपोर्ट घेऊन धनु त्याच्या भावावरची तडीपारी त्यांनी केली त्याच्या भावाला माराण त्यांनी केली सख्या भावा त्याचा सुद्धा सपोर्ट घेतला ना मग हे लोक सत्तेच्या माझा पायी सत्तेचा दुरुपयोग किती सामान्य लोकांचा वाटोळ करण्यासाठी ज्या सामान्य जनतेच्या कुडी निवडणुकीमध्ये लोटांगण घालतात हातच वाढतात पाया पडतात त्या सामान्य जनतेला जर कोणी छळत असेल कोणी त्यांचा गुन्हा दहशत करीत असेल गुंडागर्दी करत असेल त्यांच्या जीवाला धोका पोहोचित असेल इजा पोहोचित असेल तर त्या लोकांना आवर घालण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करत नाही अशा व्यक्तीचा मी धिकार करतो मग तो कितीही कोणत्याही पक्षाचा असो सत्ताधारी असो किंवा विरोधक असो तशा राजकीय व्यक्तीला लोकांनी सुद्धा सामान्याने जोडे मारले पाहिजे आणि पहिल्यांदा पोलीस प्रशासनाने सुद्धा जर तशाचा कोणी आपला असेल त्याला पहिल्यांदा त्यांच्या डायरीवर नोंद आहे की ह्या व्यक्तीसाठी विचारात या भुतेकरला तुम्हाला कोणाचे फोन आले होते दादा वाचवाय वाचवायला एपीआय एपीआय भुतेकरणे त्यावेळेस दहा लाख रुपयाची खंडणी घ्यायचं दहा लाख रुपये घेऊन त्याला वाचवलं त्याच्या त्याच्या प्रेशर खाली त्याच्यानंतर भुतेकरच्या नंतर त्या ठिकाणी भारती नावाचा एपीआय तो आता जालन्याला बदलून गेला मागच्या निवडणुकीमध्ये एपीआय भारतीला अमरसे पंडितनी सांगितलं की माझा कार्यकर्ता सोडून दे त्यांनी फक्त होमगार्ड ठेवले दादा आमचा आमचा लोकप्रतिनिधी एजंट सुद्धा बसू दिला नाही फक्त ह्याच वेळेला मतदान करून घेतलं संदीप भया स्वतः आमदार केला तो अजित पवार गटात गेलेला होता धनंजय मुंडेच्या गटात हा दादा खेडकर होता कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला आणि त्याला इथून पाठीमाग वाचवण्याचं काम अमरसे पंडितनी जेवढं केलं तसाच हा बिगर पिशाचा बिगर मिशाचा भागवत तावरे लबाड पत्रकार या हराभराने खंडणीचे पैसे दरोड्याचे पैसे सगळ्या पद्धतीचे पैसे दादा खिटकर चे तो सहभागी आहे भागवत तावरे पण तेवढाच आरोपी आहे कारण त्यांनी हे सगळ्या गोष्टी घडविल्या त्याला प्रमोट